manoj jarange पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनावर मुंबई हायकोर्टाने दिला मोठा आदेश. हे आंदोलन गेल्या काही दिवसांपासून मुंबईत गाजत आहे आणि आता कोर्टाने सरकारला कठोर निर्देश दिले आहेत. चला जाणून घेऊयात हे निर्देश कोणते आहेत, पार्श्वभूमी समजून घेऊया आणि त्याचे परिणाम काय होऊ शकतात यावर बोलूया. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही पाहता circle marathi. कोर्टाचा मोठा आदेश काय आहे हे जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी मुंबई हायकोर्टात manoj jarange पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनाविरोधात दाखल याचिकेवर सुनावणी झाली. याचिकेकर्ते, राज्य सरकार आणि आंदोलनकर्ते यांचे म्हणणे ऐकल्यानंतर कोर्टाने स्पष्ट आदेश दिले आहेत. कोर्ट म्हणाले की हे आंदोलन शांततापूर्ण नाही आणि त्याने शहरातील वाहतुकीला मोठा त्रास होत आहे. मुंबईतील रस्ते तातडीने मोकळे करा, आंदोलकांना रस्त्यावरून हटवा आणि नवीन आंदोलकांना मुंबईत येण्यापासून रोखा, असा आदेश सरकारला देण्यात आला आहे. उद्या म्हणजेच 2 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजेपर्यंत ही कारवाई पूर्ण करा, असे कोर्टाने सांगितले आहे. हे आंदोलन आझाद मैदानावर मर्यादित राहिले पाहिजे, पण ते रस्त्यावर पसरले आहे, ज्यामुळे मुंबईकरांना मोठा त्रास होत आहे, असा कोर्टाचा युक्तिवाद आहे. मित्रांनो, नेमका हा वाद आहे तरी काय, आता थोडे मागे जाऊन समजून घेऊया. manoj jarange patil हे मराठा समाजासाठी आरक्षणाची मागणी करत आहेत. मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात 10% आरक्षण मिळावे ही त्यांची प्रमुख मागणी आहे. हे आंदोलन 29 ऑगस्ट 2025 पासून सुरू आहे आणि jarange patil उपोषणावर आहेत. आज या आंदोलनाचा चौथा दिवस आहे आणि jarange patil म्हणतात की ते पाणीही सोडणार आहेत, इतका त्यांचा दृढ निश्चय आहे. यापूर्वीही 2023-24 अशी आंदोलने झाली होती, ज्यात सरकारने आश्वासने दिली होती पण पूर्ण झाली नाहीत. मराठा समाजाची तक्रार आहे की ते आर्थिकदृष्ट्या मागास आहेत आणि आरक्षणाशिवाय न्याय मिळणार नाही. पण विरोधक म्हणतात की हे आरक्षण घटनात्मकदृष्ट्या वैध नाही आणि इतर समाजांवर अन्याय होईल. मित्रांनो, या आंदोलनावर कोर्टाच्या आदेशाचे परिणाम काय होतील? प्रथम, मुंबईकरांसाठी ही दिलासा देणारी बातमी आहे. गेल्या 4 दिवसांपासून दक्षिण मुंबईत ट्रॅफिक जाम आहे, शहर थांबले आहे. आंदोलन शांततापूर्ण असले तरी ते शहराच्या दैनंदिन जीवनाला बाधा आणत आहे. कोर्टाने म्हटले आहे की आंदोलनकर्त्यांनी दिलेल्या अटींचा भंग केला आहे. हे योग्य आहे का? एकीकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण दुसरीकडे शहरातील लाखो लोकांचा अधिकारही आहे. दुसरे म्हणजे आंदोलनकर्त्यासाठी हा धक्का आहे. jarange patil म्हणतात की ते शांततापूर्ण आंदोलन करत आहेत, पण कोर्टाने ते अमान्य केले. याचा परिणाम म्हणजे आंदोलन दाबले जाईल का, की ते आणखी तीव्र होईल? सरकारची भूमिका काय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक झाली, पण अद्याप ठोस निर्णय नाही. मराठा आरक्षणाचा मुद्दा राजकीय आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्यातील मतभेद आहेत.
तिसरे म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून पाहता मराठा समाजाची मागणी न्याय्य आहे का? महाराष्ट्रात मराठा समाज मोठा आहे आणि त्यांना आरक्षण मिळेल तर इतर OBC समाजांना धोका आहे का? हे राजकारण सुप्रीम कोर्टात टिकेल का? यापूर्वीचे आरक्षण रद्द झाले होते. अशा प्रकारचे प्रश्न चर्चेत चालू राहणार आहेत. मित्रांनो, उद्या दुपारी 4 वाजेपर्यंत सरकार काय कारवाई करेल हे पाहणे उत्सुकतेचे आहे. jarange patil काय निर्णय घेतील? हे आंदोलन मुंबईतून हटवले जाईल का? तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जेणेकरून अशा अपडेट्स मिळतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.